गुड मॉर्निंग सगळ्या योगसाधक बंधू भगिनी आणि जे आजचा व्हिडिओ बघतायत त्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आपण ज्यांना back painचा त्रास आहे, पाठीचा त्रास आहे लोअर बॅकमध्ये, ह्याच्यासाठी तीन कृती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये साधारण चार ते पाच मिनिटांमध्ये तीन महत्त्वाच्या कृती आपण सांगणार आहोत. त्याआधी तुम्ही काही वॉर्मअपच्या ॲक्टिव्हिटी केलेल्या असतील तर त्या बऱ्या होतील. वॉर्मअपसाठी आपण स्वतंत्र ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत, त्याचा व्हिडिओ बघा. फक्त back pain relifसाठी ज्या तीन ॲक्टिव्हिटी आहेत त्या मी त्या सरळ सरळ सांगतो, कालावधी थोडा कमी ठेवण्यासाठी. ओके, चला आपण बघून घेऊ. बघा, यामध्ये आपल्याला सिद्धासनात बसायचे. सिद्धासन म्हणजे काय, डावा पाय मी जवळ घेतलाय, तो उजव्याच्या जवळ घेऊन जेवढा आतमध्ये घेता येईल तेवढा आत घेतलाय. ठीक आहे, बघा सिद्धासनाची कृती थोड्या याच्यामध्ये दाखवतो. डावा हात जवळ घेतलाय, उजवा जवळ घेतलाय, पाठ सरळ केली, छान श्वास घेतलाय, दोन्ही हातांच्या ज्ञानमुद्रा केल्यात आणि पाठ सरळ करून एक दीर्घ श्वास घेतलाय. मस्त आतमध्ये घेतलेल्या श्वासाला फील करा. पुन्हा एकदा श्वास घेऊन सोडून द्या. आता आपण कृती करणार आहोत. याच स्थितीमध्ये ज्ञानमुद्रेचा मी हात काढलाय, ध्यानमुद्रेचा, दोन्ही हात समोर ठेवले आणि शांतपणे श्वास सोडत समोर जाणार आहे. हळूहळू खाली जाणार आहे, हळूहळू खाली. जर तुम्हाला अगदी वेदना असेल तर करू नका, ठीक आहे. ज्यांच्या वेदना कमी असतील, सहन होईल एवढ्याच पद्धतीने करायचं. हळूवारपणे खाली जाणार आहोत. एक, पाच काउंट करायचे, दोन, संथ श्वसन, श्वास बंद करायचा नाही. मी खाली गेलोय, माझ्या पाठीला मी सहन काय फिलिंग्ज मिळत आहेत त्याच्याकडे लक्ष देतोय. आपल्याला जेवढा सहन होईल तेवढंच खाली जायचं. तीन, चार, पाच. पुन्हा हळूहळू श्वास घेत हा हात जवळ, दुसरा हात जवळ, हाताच्या आधाराने उठून उभं राहायचे. ठीक आहे, आले लक्षात? बघा मी परत एकदा दाखवतो. आधी मी छान श्वास घेतलाय, सोडून दिलाय. आपल्या शरीरामध्ये येणाऱ्या एनर्जीला, ऊर्जेला फील करा. त्यानंतर मनामध्ये सकारात्मक विचार करा आणि इथे जेवढा ताण सहन होईल, इथे जेवढा सहन होईल तेवढंच खाली जा. ठीक आहे, मी सरळ खाली गेलोय म्हणून करू नका. याला साधारण आठ ते दहा दिवसाच्या दरम्यान फॉलो करा हळूहळू. पुन्हा दाखवतोय, दोन्ही हात समोर घेतलेत, हळूवारपणे खाली गेलोय, श्वास सोडत. एवढं जाता आलं तरी चालेल, ठीक आहे, एवढं गेलो तरी चालेल. जर शक्य झालं ओके, हळूहळू पुन्हा हात आपण पुढे घेऊन जाऊ शकतो, परत समोर घेऊन खाली खाली, एक, दोन, तीन, आले लक्षात? रिलॅक्स. यातलीच कृती दाखवतोय. सिद्धासनातच बसलेलो आहे, पाय समोर ठेवलेत, पुन्हा श्वास घेतलाय, दोन्ही हात आता मी उजव्या बाजूला ठेवलेत, ठीक आहे. आणि उजव्या बाजूला जेवढं जाता येईल तेवढं जातोय. बघा, आधी बोटं होते, नंतर हात सरळ केलेत, पुन्हा खाली गेलोय, इथेच थांबणार आहे. एक, पाय उचलायचा नाही, हा पाय वर घ्यायचा नाही, जिथे टेकलेला आहे तेवढाच. दोन, आपलं लक्ष या बाजूच्या लोअर बॅककडे. तीन, चार, आता मी खाली जाऊ शकतो पण मी दाखवत नाही, ठीक आहे. पाच, रिलॅक्स. पुन्हा हात माझा मी अशाच पद्धतीने अगदी शांतपणे विरुद्ध बाजूला घेतलाय, दोन्ही हात पुन्हा ठेवलेत आणि परत खाली जातोय. एक, दोन, तीन, चार, रिलॅक्स. काय केलंय आपण? हात इथे होता, परत विरुद्ध बाजूला घेतलाय, कुठली घाई न करता खाली ठेवलाय, असं थांबलं तरी चालेल. आणि हळूहळू हळूहळू खाली जातो. एक, दोन, तीन, मला या पोर्शन मध्ये जाणीव होते. चार, पाच, रिलॅक्स. आले लक्षात? पुन्हा विरुद्ध बाजूला दहा, सुरुवातीला पाच काउंट करा, नंतर दहा आणि पंधरा. Okay, slowly. एक, दोन, तीन, चार, पाच, रिलॅक्स. ठीक आहे. पुढची कृती आपण पाहणार आहोत. बघा, याच स्थितीमध्ये बसलोय, पाठ समोर घेतली. आता मी पाय ओपन करतोय, दोन्ही पाय ओपन केलेले आहेत माझे, दोन्ही पाय ओपन केलेत, समोरच्या बाजूने दाखवतो. त्यानंतर हळूहळू हा पाय खाली घेतलाय, दुसरा पाय त्याच्या जवळ ठेवलाय आणि जेवढं मागे जाता येईल तेवढं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. मला इथे जी जाणीव होती त्याच्याकडे लक्ष आहे, पाठीला जी जाणीव होती त्याच्याकडे लक्ष आहे. सात, आठ, रिलॅक्स. पुन्हा परत कुठलीही घाई न करता दोन्ही पाय सरळ, परत विरुद्ध बाजूला दोन्ही पाय. एक, दोन, तीन, अगदी शांत, चार, पाच. काय केलं आपण? पुन्हा परत दाखवतो. दोन्ही पाय जवळ घेतलेत, दोन्ही हात मागे आहेत, आणखी थोडे हळूवारपणे मागे घेता येतील. आणि आता पाय आपण खाली घेत आहोत जमिनीला, जर एवढे गेले तरी चालतील, ठीक आहे. एक, दोन, तीन, चार, पाच. विरुद्ध बाजूला. एक, संत श्वसन, दोन, तीन, चार, पाच. यानंतर पुढची कृती थोडीशी वेगळी आहे. तीन कृती आपण कंबाईन करणार आहोत. बघा, मी पाठीवर आलोय, दोन्ही हात खाली टेकवलेत, दोन्ही पायात अंतर आहे व्यवस्थित. पाच वेळा आपल्याला कमरेचा भाग वर घ्यायचा आहे, स्टेबल शांतपणे थांबायचे, ठीक आहे. बघा, वरती घेतलाय, एक, अगदी रिलॅक्स, दोन, छान श्वास घ्यायचा आहे, सोडून द्यायचा आहे. तीन, चार, पाच, पुन्हा खाली, परत वर. तुम्ही हा व्हिडिओ back pain साठी पाहतात, ठीक आहे. पाच काउंट करायचेत. या स्थितीमध्ये आपण एकशे वीस दिवसांचा फ्री रेग्युलर एक तासाचा क्लास दिलेला आहे. दोन प्लेलिस्ट आहेत, चॅनलवर जाऊन तुम्ही बघू शकता. दोन्ही प्लेलिस्टमध्ये तुम्हाला सुरुवातीच्या याच्यात साठ दिवसांचा क्लास आहे, नंतरच्या याच्यात पंचावन्न दिवसाचा क्लास आहे. पूर्ण वेळ एक तासाचा क्लास तुम्हाला नियमित करता येईल. रिलॅक्स. आलंय लक्षात? काय केलंय परत एकदा दाखवतो. दोन्ही पाय जवळ होते, पायात अंतर घेतलंय, जास्त अंतर घ्यायचं नाही, ठीक आहे. हात व्यवस्थित रेस्ट केले. पाठ दुखत असेल तर अंतर कमी ठेवा, कमी असेल तर थोडं वाढून घेता येईल. हळूहळू हळूहळू कमरेचा भाग वर. एक तीन वेळा तशा पद्धतीने केल्यानंतर पुन्हा हळूवारपणे खाली, दोन, खाली, तीन. वेदना जर होत असतील तर खालीवर न करता स्टेबल थांबा. चार, पाच, सहा, सात, आठ. रिलॅक्स. एक कृती पाहू आणि मग थांबू, ठीक आहे. बघा, उजवा पाय आहे तो मी खाली घेतलाय, या मधल्या एक्सटेन्शनसाठी आहे, ग्लुटेन मसलसाठी. उजवा पाय डाव्या मांडीवर घेतलाय, दोन्ही पाय फोल्ड करून मी माझ्या पोटावर घेतोय, जेवढं थांबता येईल तेवढं. एक परत एकदा दाखवतो काय केलंय. दोन्ही पाय जवळ घेतलेत, उजवा पाय डाव्या मांडीवरती आहे आणि दोन्ही हातांनी पाय जवळ घेत आहे, एक हात खालून एक वर, आणि या स्थितीमध्ये थांबणार आहे. मला जाणीव खालच्या उजव्या बैठकीला होते, त्याच्याकडे लक्ष. तीन, चार, पाच, रिलॅक्स. दुसरा पाय डाव्या मांडीवर टाकलाय, पाय जवळ घेतलाय. एक, दोन, तीन, चार, पाच. आले लक्षात? चला, काय केलंय आपण? चार कृती केल्यात, चारही कृती पुन्हा बघून घ्या, नियमित करा. साधारण पंधरा दिवसामध्ये आपला त्रास कमी होईल. ओके, चला, पूर्ण वेळ क्लाससाठी चॅनलला अवश्य भेट द्या. थांबतोय. Good day, bye.